मूल चंद्रपूर मार्गावरील वन्यजीव मानव संघर्ष दिवसेंदिवस तीव्र होत चालला आहे. शुक्रवारी एकाच दिवशी वाघिणीने दोन वेळा हल्ला केल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली. सकाळी मूल चिचपल्ली मार्गावर वाहनांवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या वाघिणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर सायंकाळी पुन्हा एकदा तिने दुचाकीस्वारावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात नंदकिशोर गायकी हे गंभीर जखमी झाले आहेत. प्राप्त माहितीनुसार नंदकिशोर गायकी हे आपल्या बहिणीकडे भाऊबीज निमित्ताने चंद्रपूर येथे गेले होते. ओवाळणी आटपून ते डबल सीट चंद्रपूरहून मूलमार्गे मार्कंडा येथे दुचाकीने जात असताना केसलाघाट मंदिराजवळ वाघिणीने त्यांच्या दुचाकीवर झडप घातली. या अचानक आलेल्या हल्ल्यात ते प्र गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान या घटनेच्या काही तास आधीच त्याच वाघिणीने सकाळच्या सुमारास मूल चिचपल्ली मार्गावर एका दुचाकी आणि एका चारचाकी वाहनावर हल्ल्याचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. परिणामी नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी यांच्याकडून वनविभागाकडे वाघिणीची तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. एकाच दिवशी वाघिणीच्या दोन हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे आणि तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले आहे.